रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या गोकुळ अष्टमी निमित्त वेगवेगळ्या गवळणी आपण सर्वांसाठी सादर करत आहोत.
राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. मी गवळ्याची राधा, तू नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा खोटं बोलू नको या कानाला. एका जनार्दनी गवळण राधा खोटं बोलू नको या कानाला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.